नमस्कार मित्रांनो, राज्यात महाराष्ट्र शासनाने खरीप 2025 साठी सुधारित पिक विमा योजना लागू करण्याचा निर्णय घेतला असल्याने राज्यातील पिक विमा भरण्याचे अर्ज चालू झाले आहेत. 1 जुलैपासून पिक विमा भरण्यासाठी चालू झाले असून याची अंतिम तारीख ही 31 जुलै आहे. राज्यातील अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी उत्पादनावर आधारित सुधारित पिक विमा योजना खरीप 2025 व रब्बी हंगाम 2025-26 या एका वर्षाकरता राबवण्यात येत आहे. या योजनेत पिक विमा भरणा करणे चालू झाले असून या योजनेतील नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगामुळे पिकाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देण्यासाठी ही योजना राबवली गेली असली तरी 1 रुपयात पिक विमा योजना बंद झाल्यामुळे या सुधारित पिक विमा योजनेला किती व कसा प्रतिसाद मिळतो हे येत्या काळात आकडेवारीवरून समोर येईलच. सध्याच्या सुधारित पिक विमा योजनेत फक्त काढणी पश्चात नुकसान भरपाई या एकाच ट्रिगरवर पिक विमा वाटप होणार असल्याने सध्या शेतकऱ्याची द्विधा मनस्थिती झाली आहे. कारण काढणी पश्चात मध्ये एकूण शेतकऱ्याच्या पिकावर अवलंबून हा पिक विमा असणार आहे. मागील योजना ही वैयक्तिक एका शेतकऱ्यालाही क्लेम करता येत होता आणि त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई सुद्धा मिळत होती. सध्याची योजना ही कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक आहे. शेतकऱ्यांना आता या सुधारित पिक विमा योजनेत खरीप हंगामासाठी 1.5 ते 2% पिक विमा भरावा लागणार असला तरी सोयाबीनसाठी मात्र 6.14% भरावा लागणार आहे. सोयाबीनसाठी हेक्टरी 1160 रुपये पिक विमा भरावा लागणार आहे, तर खरीप कांद्यासाठी 1020 रुपये हेक्टरी भरावा लागणार आहेत. मकासाठी 540, कापूससाठी 900 रुपये, तूरसाठी 940 रुपये, उडीदसाठी 375 रुपये, मूग 420 रुपये, बाजरी 480 रुपये असे प्रति हेक्टरी हा पीक विमा हप्ता भरावा लागणार असल्याने आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पैसे भरावे लागणार आहेत. 1 जुलैपासून अर्ज सुरू झाले असून सध्या तरी पिक विमा भरण्यासाठी अजूनही कोणी गर्दी केल्याचे दिसत नाही. आपल्याला किती पैसे लागतील याची फक्त चौकशी करताना शेतकरी दिसत आहेत. प्रत्यक्ष पिक विमा किती शेतकरी भरून या योजनेत समाविष्ट होतात हे ऑगस्ट महिन्याच्या आकडेवारीवरूनच समजेल. धन्यवाद.